जय महाराष्ट्र, जय हरी. वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातील आणि वैजापूर शहरातील तमाम माझ्या बांधवांना, नागरिकांना, मतदारांना, शिवसैनिकांना या ठिकाणी मी नम्रपणाने विनंती करतो का आत्ताच निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेतली आणि नगरपालिकेची आचारसंहिता आजपासून त्या ठिकाणी लागू झाली. उद्या दिनांक पाच तारखेला वैजापूर शहरामध्ये खासदार श्रीकांत शिंदे साहेब, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब, आपले पालकमंत्री संजय शिरसाट साहेब, खासदार संदीपानजी भुमरे साहेब आणि अशा अनेक मान्यवरांच्या शुभ हस्ते काही लोकार्पण, काही भूमिपूजन करण्याचं आपण ठरवले होतं. परंतु आचारसंहिता लागल्यामुळं आपण लोकार्पण आणि भूमिपूजन त्याला स्थगिती देऊन त्याऐवजी जे नेते मंडळी येत आहे, खासदार श्रीकांत शिंदे साहेब येत आहे आणि म्हणून शिवसैनिकांचा संवाद दौरा या ठिकाणी आपण द्रौपदी लॉन वैजापूर या ठिकाणी ठेवलेला आहे. वेळेमध्ये कोणताही बदल नाही. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करू. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करू. त्यानंतर राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करू. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण होईल. त्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करू. त्यानंतर जिवाजी महाले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण होईल आणि द्रौपदी मंगल कार्यालय लाडगाव चौफुली या ठिकाणी संपूर्ण शिवसैनिकांचा संवाद मेळावा त्या ठिकाणी करण्याचं ठरलंय. तरी मी आपल्याला विनंती करीन का आपण सर्वांनी या कार्यक्रमाला अगत्य यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.